श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये तुम्ही दोन हजार सव्वीस या नवीन वर्षाचे वृषभ राशीचे वार्षिक राशी भविष्य पाहणार आहात. दोन हजार सव्वीस हे वर्ष वृषभ राशीसाठी केवळ एक नवीन वर्ष नाही, तर हे बदलाचे वर्ष ठरेल. तुमचे नशीब तुम्हाला मोठे बदल, स्थिरता आणि समृद्धी देण्यासाठी तयार आहे. नोकरी असो, घर, कुटुंब, प्रेम, आरोग्य किंवा तुमची स्वतःची प्रगती, आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात मोठा बदल अनुभवण्याची ही वेळ आहे. हे वर्ष तुमच्यावर आणि तुमच्या आजूबाजूच्या लोकांवर एक चांगला प्रभाव टाकणार आहे. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी आणि तुम्ही पाहत आहात आमचा चॅनल Shree Datta FalJyotish easy astrology. चला तर मग आता पाहूयात वृषभ राशीचे दोन हजार सव्वीस या वर्षाचे सविस्तर राशी भविष्य. कामाच्या ठिकाणी राहू, गुरु आणि शनीच्या प्रभावामुळे तुमच्या करिअरमध्ये यावर्षी मोठी वाढ आणि बदल पाहायला मिळेल. वर्षाच्या सुरुवातीला राहूमुळे कामामध्ये अचानक काही बदल किंवा थोडी अनिश्चितता येऊ शकते, पण जर तुम्ही लवकर जुळवून घेतले तर याच बदलांमधून नवीन संधी निर्माण होतील. जानेवारी ते जून पर्यंत गुरु तुम्हाला आर्थिक स्थिरता देईल. त्यानंतरच्या काळामध्ये गुरु तुमच्या संवादामध्ये आणि व्यावसायिक संबंधामध्ये सुधारणा करेल. शनी तुम्हाला इतरांशी सहकार्य करण्यास शिकवेल. काही आव्हाने येतील, पण या ग्रहांचा एकत्रित प्रभाव तुम्हाला कायमस्वरूपी यश आणि भरीव प्रगती मिळवून देईल. दोन हजार सव्वीस मध्ये तुमच्या आर्थिक बाजूमध्ये चांगले संतुलन राहील. नवीन उत्पन्नाचे मार्ग दिसतील, पण अचानक येणाऱ्या खर्चासाठी तयारी तुम्हाला ठेवावी लागेल. गुरु, शनी, राहू आणि केतू यांचा तुमच्या आर्थिक निर्णयांवर मोठा प्रभाव राहील. त्यामुळे आर्थिक शिस्त पाळणे खूप महत्वाचे आहे. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढ किंवा बोनस मिळण्याचीही शक्यता आहे. तर व्यावसायिकांनी पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून फायदा मिळवावा. नवीन आर्थिक संधी शोधण्यासाठी नेटवर्किंग आणि भागीदारीवर लक्ष केंद्रित करा. पण जेव्हा परिस्थिती अस्थिर वाटेल तेव्हा लगेच भावनेच्या भरामध्ये गुंतवणूक करणे टाळा. यावर्षी वाहन, जमीन किंवा घर यासारख्या मोठ्या मालमत्तेची खरेदी करून दीर्घकाळासाठी संपत्ती वाढविण्यासाठी चांगली वेळ आहे. कुटुंबातील मालमत्तेचे प्रश्नही सुटण्याची शक्यता दिसत आहे.
दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य हे तुमचे प्रमुख लक्ष असेल. शनी तुम्हाला नियमितपणे शिस्तबद्ध दिनचर्या पाळण्यासाठी प्रेरित करेल. यावर्षी तुम्हाला तुमच्या आरोग्याची जबाबदारी घ्यावी लागेल आणि चांगल्या सवयींना चिकटून राहावे लागेल. राहू आणि केतूमुळे कधी कधी पचनाच्या समस्या किंवा छोटे अडथळे येऊ शकतात. अशा वेळी योग, ध्यान आणि संतुलित आहार तुम्हाला स्थिर ठेवेल. तुम्ही आरोग्याला प्राधान्य दिल्यास तुम्हाला शारीरिक आणि मानसिक ऊर्जेत चांगला फरक दिसून येईल. कौटुंबिक जीवनात या वर्षी काही आव्हाने आणि आनंदाचे क्षण दोन्हीही मिळतील. केतूच्या प्रभावामुळे काही वेळा घरात गैरसमज किंवा तणाव निर्माण होऊ शकतो, पण शनी आणि गुरु हे तुमचे शांतिदूत बनून घरातील संतुलन आणि शांतता परत आणण्यास मदत करतील. कुटुंबासोबत चांगला वेळ घालवा, संबंध सुधारा आणि एकत्रित काम करा. घरात शांतता टिकविण्यासाठी संयम आणि मोकळा संवाद खूप महत्वाचा ठरेल. योग्य प्रयत्न केल्यास तुमचे घरचे जीवन आनंदी आणि समाधानी राहील. गुरु आणि शुक्र यांच्या कृपेने तुमच्या आयुष्यामध्ये प्रेम आणि यश लवकरच येईल. यावर्षी तुमच्यामध्ये आत्मविश्वास आणि विचारांची स्पष्टता खूप चांगली असेल. यामुळे तुम्ही योग्य व्यक्तींना आणि संधींना तुमच्याकडे आकर्षित कराल. जर तुम्ही एकटे असाल तर नवीन संबंध सुरू करण्यासाठी ही उत्तम वेळ आहे. तुमचा आकर्षक स्वभाव इतरांना आकर्षित करेल. जर तुम्ही आधीच प्रेम संबंधामध्ये असाल तर तुमचा संबंध अधिक घट्ट करण्याची ही सुवर्ण संधी आहे. एकमेकांना जास्त समजून घेतल्याने आणि प्रेम दाखविल्याने तुमचे नाते मजबूत होईल. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष अत्यंत यशस्वी ठरेल. स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास बळकट ठेवा. कामाच्या निमित्ताने केलेले प्रवास लाभदायक ठरतील. परदेश प्रवासाचे योग तयार होतील. विशेषतः वर्षाच्या उत्तरार्धामध्ये लांबच्या प्रवासाची योजना यशस्वी होईल. आता पाहूया जानेवारी ते डिसेंबर प्रत्येक महिन्यानुसार हे वर्ष वृषभ राशीसाठी कसे असेल. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये नोकरी व्यवसायात उत्कृष्ट यश मिळेल आणि कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहील. मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये मेहनत जास्त करावी लागेल, परंतु आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. मे आणि जून महिन्यामध्ये भाग्याची साथ तुम्हाला मिळू लागेल आणि नवीन कामांना सुरुवात करण्यासाठी हा शुभ काळ असेल.
जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये धार्मिकता वाढेल, तसेच तीर्थयात्रा होऊ शकते. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये करिअरमध्ये मोठी प्रगती होईल आणि उच्च अधिकाऱ्यांकडून प्रशंसाही मिळेल. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात उत्तम आर्थिक लाभ होईल आणि कुटुंबासोबत आनंदी समाप्तीही होईल. आता पाहूयात या वर्षी वृषभ राशीने काय करावे आणि काय करू नये. वृषभ राशीने या वर्षी आर्थिक बजेट तयार ठेवावे आणि खर्चावर नियंत्रण ठेवावे. तसेच नवीन कौशल्य शिकण्यावर भर द्यावा. त्याचबरोबर जोखमीच्या गुंतवणुकीमध्ये घाई गडबडीमध्ये पैसे लावू नयेत आणि कोणत्याही कामात अति आत्मविश्वास ठेवणे टाळावे. थोडक्यात सांगायचे तर दोन हजार सव्वीस हे वर्ष वृषभ राशीसाठी बदल स्वीकारण्याचे आणि संतुलन राखण्याचे आहे. तुमच्यातील स्थिरता, शिस्त आणि सकारात्मक विचार यामुळे हे वर्ष तुमच्यासाठी वैयक्तिक यशाचे वर्ष ठरेल. नक्षत्र तुमच्या बाजूने चमकत आहेत. आता वेळ आहे पुढे येऊन या अविश्वसनीय बदलांना स्वीकारण्याची. तर मग तुम्ही येणारे दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमचे सर्वोत्तम वर्ष बनविण्यासाठी तयार आहात काय? श्री स्वामी समर्थ.